हाँ इस अवसर पर मिलानी देते चीज चाहती हैं एजेंबरी आप जाते ही आप डिपो डालने आप साधना से पुलिस विभाग का पेट आलिया है आज हमारा एक अच्छी आनंद देने का अवसर आप जाते हैं आने तक बंदा कहता है कि ये एप्लीकेशन कभी के लिए होती ते त्याची ते दाखणारच आहेत आणि त्यासाठी त्यांनी सांगितलंय की तुम्ही हे खाली करा अशा प्रकारे त्यांनी मला नोटीस बजावलेली आहे आजूबाजूचा परिसर जर आला सर्व तो बाकीचा परिसर आम्ही कालपासूनच खाली गेलेला आहे आणि दिली होती की रस्ते मोकळे करायचे रस्ते गेले ठिकाणी बाकीच्या आहे त्यामध्ये आज दुपारी एक वाजता आपले मॅटर लागत आहेत आमचे जे ऍडव्होकेट आहेत त्याच्यामध्ये आशिष गायकवाड असतील सुधीर पाटील असतील शेकाळे जाब असतील श्रीराम पिंगळे असतील